मी श्रमिका, Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आता बघा आपण आज रुक्मिणीचं डिझाईन कलर करणार आहे. तर त्याच्यासाठी बघा आपण लाल कलर काढलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीडियम टाकायचं आहे आणि व्हाईट कलर टाकायचा आहे. तर हे बघा याच्यामध्ये आपण थोडंसं मीडियम टाकणार आहे. हे बघा हे एकदम मिक्स करून घ्यायचं व्हाईट मीडियम टाकल्यानंतर आणि मीडियम या पांढऱ्या कलरमध्ये टाकायचं.
झालं.
हे बघा बस आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कलर जर वाळला असेल ना तर मीडियम टाकून ठेवायचा, म्हणजे काय होतं कलरला म्हणजे असा ओला कलर होतो बघा.
ओलसर.
तर बघा आता आपण आपला कलर घ्यायचा आणि डिझाईनला आहे ना जिथे जिथे आपण पहिले आउटलाईन करून घ्यायची. आणि आता बघा मध्यभागी कलर देऊन घ्यायचा, कारण पहिले ना कधी पण आउटलाईन करायची.
झालं.
असा अद्धर पकडायचं पकडताना, म्हणजे खाली, आणि कपडा आहे ना पातळ आहे, या कपड्यामध्ये लायनिंग आहे तर कलर आहे ना असा फुटतो बघा. तर त्यामुळे कपडा आहे ना जरा व्यवस्थित घ्यायचा, म्हणजे ज्यावेळेस आपण बेसिकचं शिकतो ना तर त्यावेळेस कॉटनचा कपडा वापरायचा जाडमध्ये, जो पेंटिंगसाठी वापरतात ना तो. पहिले आउटलाईन करून घ्यायची बारीक, एकदम बारीक डिझाईन घ्यायची आउटलाईनमध्ये आणि मग मध्यभागी कलर द्यायचा. ज्या आपण लायनिंग आहे ना त्याच्यामध्ये आपण गोल्डन कलर आणलेला आहे तर तो कलर देणार आहे आणि लाल कलर वाळल्यानंतर पण याला थोडंसं गोल्डन कलरनी लूक देणार आहे. याला वाळायला फार वेळ लागणार आहे, तर त्यामुळे आज आपण थोडा म्हणजे हा व्हिडिओ आपला 2-3 दिवसात चालेल. आपलं एकादशीच्या आधी डिझाईन तयार होणार आहे, याच्यामध्ये काही टेन्शन नाही म्हणा, कारण कसं आहे माहिती आहे का, डिझाईन वाळू पण द्यावं लागेल आणि कपडा आहे ना आपला खूप पातळ आहे आणि डिझाईनही वाळायला वेळ लागतो बघा. तर त्यामुळे आपण रुक्मिणीचा आज हे फक्त रेड कलरचं करणार आहे.
आतमध्ये आपल्याला बघा इथे रेड कलर दाखवायचा आहे, तर कंबरपट्टा आहे ना आपण यांनी करणार आहे, गोल्डननी किंवा मग आरीवर्कनी काहीतरी करूया त्याला. तर आपण इथे थोडासा कसा कलर देऊन घेऊया. आणि आपण जरी समजा हा पूर्ण कलर दिला तर आपण नंतरही याच्यावर मण्यांनी वर्क करू शकतो, कारण आपल्याला ही डिझाईन आरीवर्कमध्ये टाकायची आहे. तर त्यामुळे मी याला पूर्ण कलर देते, म्हणजे कसं फिनिशिंग दिसेल. आणि मग याच्यानंतर वर आपण आरीवर्कनी याच्यावर कलर करून घेऊया. सॉरी, आरीवर्कनी याच्यावर कंबरपट्ट्याची डिझाईन करून घेऊया. आपल्याला फोटोमध्ये लक्षात येतं बघा बघितल्यानंतर, तर त्यामुळे इथे आपण आरीवर्कचा वापर करून डिझाईन करून घेणार आहे. हे बघा, आता आपल्याला हे विठ्ठलाचं जे आहे
दिसते,
हे विठ्ठलाचं जे डिझाईन आहे ना, तिथे पण आपण जे विठ्ठलाचं जे ड्रेसिंग आहे तर त्याचं जे वरचं शर्ट आहे तर ते आपण रेड कलरनी करणार आहे. हे बघा, बारीक ब्रश घ्यायचा आणि पूर्ण आउटलाईन करून घ्यायची. मग आउटलाईन केल्यानंतर मध्यभागी कलर मारायचा. आणि तुम्हाला वाटत असेल ह्या ज्या डिझाईन आहेत ना, हे फुलं, तर आपण बघा गोल्डन कलर आणलेला आहे, तर गोल्डन कलरनी आपण त्याला डिझाईन करणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हा गोल्डन कलर आहे. तर आपण या कलरनी तिथे आणि कंबरपट्टा पण आपण गोल्डन कलरनी घेऊ शकतो. तर त्यामुळे आपण काही गोल्डन कलर, काही सिल्वर कलरचा वापर करणार आहे आणि अजून आपली जी डिझाईन आहे ती डेकोरेट करणार आहे. बघा, आता आपली इकडची स्लीव्ज झालेली आहे, तशीच आपण आता इकडची पण स्लीव्ज तयार करून घेणार आहे ना. आपला ओला म्हणजे कलर ओला आहे ना, तर आपल्या हाताला लागू नये म्हणून आपण डिझाईन आहे ना अशी थोडीशी उलटी करून घ्यायची आणि मग इकडनं पेंटिंग करायचं. बघा, तर काय आपली ही ना छोटी रिंग आहे 12 इंचाची. जर तुमच्याकडे आरीवर्कची रिंग असेल तर तुम्ही स्टँड सरकवून घेऊ शकता, त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही, कारण ते स्टँड गोल असतं ना, आपल्याला जसं पाहिजे तसं सरकवता येतं ते. हे बघा, या पद्धतीने आपण आता ही डिझाईन तयार करून घेणार आहे. चा वापर करणार आहे. आपल्याला जी ओढणी करायची आहे ना विठ्ठल रुक्मिणीची, त्याच्यासाठी. तर बघा, कॅमलचे कलर आहे. तर आपण ब्रश स्वच्छ धुतलेला आहे, धुवून पुसून घ्यायचा ब्रश. आणि आपण हे बघा वाटीत एक घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे. आता ब्रश स्वच्छ धुतला की चांगला कोरडा करून घ्यायचा, म्हणजे हा कलर त्या कलरमध्ये जायला नको. आणि स्वच्छ कलर ब्रश पुसला की मग या ब्रशनी कलर थोडासा डिशमध्ये एका बाजूने काढून घ्यायचा त्याच्यात आणि कलर चांगला मिक्स बस बस. तर बघा आपला हा पिवळा कलर आपण अशा पद्धतीने आता डायरेक्टच आपली जी डिझाईन आहे ना तिथे ओढणीला मारणार आहे. तर आपण याच्यामध्ये काय करायचं ते नंतर ठरवूया, आता पहिले कलर मारून घेऊया. तर बघा याला आपण अशी बॉर्डर लाईन घेतलेली आहे. इथे ना थोडंसं कसं चपटा आकार द्यायचा, कारण आपली ओढणीला इथे खाली आपण, आणि एक लक्षात ठेवा आपण आता याच्यामध्ये लाईनिंग वगैरे काही बघणार नाही. आणि बरोबर हे बघा बॉर्डर लाईन दिलेली आहे ना आपण, तर आता याच्या मध्यभागी आपण असं करून घेणार आहे. आणि मग याला आपण असं कलर देऊन घेणार आहे. मग आता याच्यामध्ये ज्या उभ्या लाईनिंग आहे ह्या आपण नंतर कलर याला देणार आहे.
फील करत होतो.
असा येलो कलर देणार आहे. आणि इथे आपण खाली बघा आकारही दिलेला आहे त्याला. तर असा व्यवस्थित कलर एका दिशेनेच असा मारायचा, नाही तर मग काय होतं व्यवस्थित दिसत नाही तोही. आणि इथे आहे ना असं करून घ्यायचं. हे बघा तर आता आपला इकडचा पण कलर झालेला आहे आणि आपला हे बघा इकडनं पण झालेला आहे. तर आता आपला कलर जो आहे काही ओला आहे तर याला असं पकडायचं व्यवस्थित आणि याला आहे ना पहिले हे बघा
उलट धर ना,
ब्रश अल्लादी फिरवायचा, असा आउटलाईन करून घ्यायची. आउटलाईन केल्यानंतर काय करायचं, याला पण अशी आउटलाईन करून घ्यायची. हे बघा याला पण आउटलाईन केली की मग हा येलो कलर पूर्ण द्यायचा आणि याच्यामध्ये आपण अजून खूप सुंदर आपली म्हणजे पेंटिंग होणार आहे. तर तुम्हाला डिझाईन आवडली असेल तर डिझाईनला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि हा कमेंट करत चला. आता आपण ही डिझाईन आहे ना खूप अशी सुंदर करणार आहे. तर तुम्हाला जो व्हिडिओ आहे ना उद्या येणार आहे काही, कारण आपल्याला एकदम घेता येणार नाही, कारण आपल्या डिझाईन भरपूरशी ओली आहे अजून. पूर्ण आपल्याला वाळली कीच याच्यावर गोल्डनचं काम करून मग आपल्याला पुढच्या डिझाईनकडे वळावं लागणार आहे. तर सब्र का फल मीठा होता है, थोडंसं थांबा.